सार्थ तुकाराम गाथा अभंग त्रेपन्नावा. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझ भार पांडुरंगा. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझ भार पांडुरंगा. नेने राग वेड काळघात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. नेनो राग वेड काळघात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. तुका म्हणे मज चाळ नाही जना, तुझ नारायणा वाचोनिया. तुका म्हणे मज चाळ नाही जना, तुझ नारायणा वाचोनिया. नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझ भार पांडुरंगा. अर्थ. पांडुरंगाला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, मला गाणे कसे ते ठाऊक नाही. माझा गळा गोड नाही. अहो पांडुरंगा, मी सर्वस्वी तुमच्यावर भार घालतो. रागाच्या वेळा स्वराचे आघात, सम इत्यादी मी जाणत नाही. अहो देवा, मी माझे चित्त तुमच्या ठाई ठिकाणी ठेवले आहे एवढे. अहो नारायणा, तुमच्या वाचून मला इतर लोकांची चाड नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चौपन्नावा. माझी पाठ करा कवी उठ लावी दारोदार, माझी पाठ करा कवी उठ लावी दारोदार. तव तया पारखी शिव लाजे ठाव सांडिता, तव तया पारखी शिव लाजे ठाव सांडिता. उष्टावळी करुणी जमा कुंथोनी प्रेमा आणि तसे, उष्टावळी करुणी जमा कुंथोनी प्रेमाने तसे. तुका म्हणे बाहेर मुंदी आईच गोबंदी नसरती, तुका म्हणे बाहेर मुंदी आहाच गोविंदी नसरती. माझी पाठ करा कवी उठ लावी दारोदारी, माझी पाठ करा कवी उठ लावी दारोदारी. तव तया पारखी शिव लाजे टाव सांडिता. अर्थ. खरे काव्यगुण नसणाऱ्या तथाकथित कवीचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, काही लोक आपली कविता दुसऱ्याने पाठ करावी म्हणून दारोदार जाऊन लोकांच्या मागे लागतात.
पण त्यांना प्रसादाचे कोणते अंग नसते. पण जे शहाणे लोक आहेत ते त्यांची परीक्षा करून त्यांना वाटेत लावतात. तेथून निघताना मग तो फार लज्जित होतो. असा कवी इकडून तिकडून जमावलेल्या इतर कवींची उष्टी अक्षरे व शब्द वापरून कविता करतो. त्यामधून कुंथून कुंथून भाव ओतण्याचा प्रयत्न करतो. अंतरंगात हरीविषयी प्रेमाचा लेश नसताना ते जे बाह्यत्व कसेबसे संग आणतात ते गोविंदाच्या ठायी टिकू शकत नाहीत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पंचावन्नवा. उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, नेदू आता पीडा आतळोते. उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, नेदी आता पीडा आतळोते. कशासाठी हात भरोणी धुवावे, चालतिया गोवे मार्गाशी. कशासाठी हात भरोणी धुवावे, चालतिया गोवे मार्गासी. काही नाही देवे करोणी ठेविले, असे ते आपुले ते ते ठाई. काही नाही देवे करून ठेविले, असे ते आपुले ते ते ठाई. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आपा पर बोडविले. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आपा पर बोलविले. अर्थ भक्ताविषयी व स्वतःविषयी तुकाराम महाराज म्हणतात, देहादी प्रपंच उपाधीविषयी मी शिंतोडा घेतला आहे. म्हणजे विटाळ झाल्यावर ज्याप्रमाणे गोमूत्र शिंपडून शुद्ध होतात तसा मी शुद्ध झालो आहे. आता ही प्रपंचरूपी पीडा मी आपल्या अंगाला लागू देणार नाही. आधी एखाद्या घाणेरड्या वस्तूने हात बरबटून घ्यावे आणि मग ते धुवीत बसावे. तसे कशाला करावे? त्यातून आपल्या मार्गात अडथळा मात्र येतो. ज्या ज्या ठिकाणी देवाने जे जे निर्माण करून ठेवले आहे ते ते रूप त्या ठिकाणी योग्य. ते ते त्या त्या ठिकाणी योग्यच आहे. एकदा का देहाविषयीचा अहंकार गेला की लगेच हे आपले आणि हे परके या द्वैतमयाची बोळवण होते. त्याला निरास होतो.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग छप्पनावा. योगाचे ते भाग्य शमा आदी दमा इंद्रिये. योगाचे ते भाग्य शमा आदी दमा इंद्रिये. अवघी भाग्य येती घरा देव सोयरा झालिया. अवघी भाग्य येती घरा देव सोयरा झालिया. मिराशीचे सूत सेन मिराशीचे म्हणू शेत नाही देत पीक उणे. मिराशीचे सूत म्हणे सूत नाही देत पीक अवघे. तुका म्हणे उचित जाना अवघे सेना कशाला. तुका म्हणे उचित जाना अवघे सेना कशाला. योगाचे ते भाग्य शमा आदी दमा इंद्रिये. योगाचे ते भाग्य शमा आदी दमा इंद्रिये. अवघी भाग्य येती घरा देव सोयरा झालिया. अर्थ तुकाराम महाराज साधनेबद्दल म्हणतात, क्षमाशीलता हे योगाचे भाग्यशाली लक्षण आहे. पण ते प्राप्त होण्याकरता आधी इंद्रियांचे दमन करावे लागते. मग देव आपला सोयरा होतो आणि सर्व भाग्य आपल्या घरी येतात. इनाम मिळालेले शेत असले तरी ते मेहनत, मशागत, पेरणी इत्यादी केल्याशिवाय आपला आपण पीक देत नाही. देह, मन इत्यादी सामग्री जरी आयती मिळाली असली तरी योगाभ्यास केल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. म्हणून जे लोक साधन का साधन असेल ते तुम्ही जाणून घ्यावे आणि करावे. इतर गोष्टीचे व्यर्थ चिंता. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सत्तावन्नावा. नाही नेत्रा जळ नाही अंतरी कळवळ. नाही नेत्रा जळ नाही अंतरी कळवळ. तो हे चावटीचे बोल जने रंजविले फोल. तो हे चावटीचे बोल जन रंजविले फोल. ना फळे उत्तर नाही स्वामी जो सादर. ना फळे उत्तर नाही स्वामी जो सादर. तुका म्हणे भेटी जव नाही दुष्टा दुष्टी. तुका म्हणे भेटी जव नाही दुष्टा दुष्टी. अर्थ वरवर भक्तीचे सोंग करणारा ढोंगी माणसाचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या डोळ्यांना भावभक्तीने पाणी येत नाही आणि जोपर्यंत अंतरंगात हरीविषयी कळवळा नाही तोपर्यंत भक्ताविषयी ज्या गप्पा मारल्या जातात त्या सर्व पोकळ आहेत. त्यांची करमणूक मात्र होते. जोपर्यंत आपला स्वामी आपल्यावर कृपा करण्यास तयार होत नाही तोपर्यंत आपल्या सर्व प्रार्थना निष्फळ होतात. जोपर्यंत प्रत्यक्ष एकमेकांची दृष्टीभेट होत नाही तोपर्यंत आम्ही भेटलो असे म्हणण्यात काय अर्थ आहे? तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.